खबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुद विकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील जाधववाडी गावच्या हद्दीत मशीनद्वारे ऊसतोड सुरू असताना ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून शहाजी गोविंद जगताप, वय वर्षे एकोणसाठ, राहणार जाधववाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सदर अपघाताची घटना आज सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. जाधववाडी येथील शहाजी जगताप यांच्या शेतामध्ये असलेल्या ऊसाची तोडणी मशीनद्वारे सुरू होती. यावेळी मशीन ऊस तोडत असताना त्या पाठीमागे ऊसाचे कंडके गोळा करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत शहाजी जगताप ऊसाचे कंडके गोळा करून टाकत होते. यावेळी कंडके गोळा करणाऱ्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून शहाजी जगताप यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. घटना घडताच त्यांना तात्काळ कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणले असता त्यांचा मृत्यू झालेला होता. दरम्यान शहाजी जगताप यांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे..